मसुरे गडघेरावाडी दत्तमंदिराच्या 14 व 15 मे रोजी वर्धापन दिन. मसुरे गडघेरावाडी येथील श्री दत्त मंदिराचा 11वा वर्धापन दिन सोहळा 14 व 15 मे रोजी संपन्न होत आहे. यानिमित्त 14 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजता श्री दत्ताभिषेक, सकाळी 11 वाजता आरती व तीर्थप्रसाद, दुपारी 1 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 7 वाजता आरती व तीर्थप्रसाद, रात्री 10 वाजता रेकॉर्ड डान्स. 15 मे रोजी सकाळी 9 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, सकाळी 11 वाजता आरती व तीर्थप्रसाद, दुपारी 1 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 7 वाजता आरती व तीर्थप्रसाद, रात्री 9:30 व 20:20 डबल बारी भजनाचा जंगी सामना. बुवा श्री विजय उर्फ गुंडू सावंत, श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ वर्दे कुडाळ विरुद्ध बुवा श्री संतोष जोईल, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ खुडी देवगड या दोन भजनी बुवांमध्ये होणार आहे. उपस्थितीचे आवाहन श्री दत्त मंदिर मसुरे गडघेरा यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.